सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे दोन्ही देवांची एकत्र आरोगणा. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंत दाभविहिरीवरून श्रीप्रभू बाबांना दररोज सामोरे जात असत. परमेश्वरपूरवरून श्रीप्रभू बाबाही आमच्या सर्वज्ञांना भेटण्यासाठी येत असत. दोन्ही देवांना तळ्याच्या काठावर आसन होत असे. मग श्री प्रभू बाबा खेळ क्रीडा करत करत खेत्रासी म्हणजे शेतातील जे खाद्य पदार्थ तिकडे जात असत, त्या शेतात एक मातांग केळीच्या पानावर जो पदार्थ शेतात असे तो द्रोण भरून ठेवत असत. त्यापैकी एका द्रोणात कोवळ्या ज्वारीचा हुरडा, एका द्रोणात निमरून म्हणजे बाजरीच्या कणसाला मीठ मिरची लावून तयार केलेला हुरडा, एका द्रोणात ओंबिया म्हणजे कोवळ्या गव्हाचा भाजून केलेला हुरडा, एका द्रोणात हरभऱ्याचे ओले दाणे, एका द्रोणात हरभऱ्याच्या कोवळ्या पानांचा घोळाणा, एका द्रोणात तुरीचे ओले दाणे, एका द्रोणात लांकांचे साले म्हणजे तुरीच्या डाळीसारखे एक धान्य, एका द्रोणात वाटाणे यांचे ओले दाणे, मटर, एका द्रोणात कोवळे कोवळे वाळुके म्हणजे काकडी, एका द्रोणात उसाची या पेरिया म्हणजे उसाची सोललेली कांडी, एका द्रोणात पाणी. अशा पद्धतीने एकूण अकरा द्रोण तो मातांग दररोज ठेवत असे व वरून दुसरी एक केळीच्या पानाची पत्रावळी झाकून ठेवत असे. श्री प्रभू बाबा तिथे जात असत व ते पाहून एकदम चमकती म्हणजे चमकणे, दचकणे किंवा ते पदार्थ पाहून आश्चर्यचकित होत असत. मग तिथेच बसून आरोगणा करून त्या द्रोणातील पाणी पित असत व असा प्रसाद आमच्या सर्वज्ञांना मिळत असे व दोन्ही देवांचा प्रसाद त्या भाग्यवान अशा मातंगाला मिळत असे. मग दुसऱ्या दिवशी तो मातांग दोन्ही देवांसाठी दोन दोन द्रोण भरून ठेवत असत. आमचे सर्वज्ञ श्री प्रभू बाबांच्या खेळक्रीडा पाहत पाहत बीजे करीत असत. थोडा वेळ दरभाळ्या तळ्याकाठी खेळक्रीडा करीत मेला जाये म्हणून घरोघरी आरोगणा करून मग परमेश्वरापुराकडे बीजे करीत असत. अशी दररोज दोन्ही देवाची पिवळतळवलीपसी भेट होत असे. ज्या दिवशी श्री प्रभू परमेश्वरपुरावरून येत नाही त्या दिवशी आमचे स्वामी सुद्धा पिवळतळवलीकडे कपाळावर हात ठेवून परमेश्वरपुराकडे पाहत राहे.
दंडवत हो, दंडवत हो.
खूप वाट पाहून श्री प्रभू बाबा आज काही येणार नाही असे समजून मग दाभविहिरीकडे येऊन भिक्षा करीत असत. मग तळ्याच्या काठावर श्रीचरणाने पाणी घेऊन खडक धुवून मग हातातील भिक्षा त्या खडकावर ठेवून आरोगणा करत असत. अशा प्रकारे दोन्ही देवांची खेळक्रीडा क्षेत्रखाजे आरोगणा चालत असे. असे वीस दिवस स्वामींचा मुक्काम दाभविहिरी या ठिकाणी होता. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.
या लीळेचा आदर्श आहे. एकाच ठिकाणी दोन्ही देवांची आरोगणा झाली. तो मातांग इतका भाग्यवान होता की दोन्ही देवाला भजन घडले व ब्रह्मादिका दुर्लभ असा दोन्ही देवांचा उच्छिष्ट प्रसाद मिळाला. अशीच भजनाची प्रतिकारणता वाढत जाऊन पुढे एक दिवस संपूर्ण भोजन घडून तो मातांग प्रेमास पात्र होईल यात मुळीच शंका नाही. पण आपण काय आदर्श घ्यावा तर पूर्वी कधीतरी ज्ञानी या भक्ताला आवडीपूर्वक भोजन घातले असेल म्हणून तर प्रतिकारणता परमेश्वरापर्यंत पोहोचली. त्या मातंगासारखा आपलाही परमेश्वराच्या ठिकाणी भजन घालण्याचा योग येण्यासाठी आपणही आपली भजन पूजनाची प्रतिकारणता वाढवावी. आणि दुसरा आदर्श म्हणजे आमच्या सर्वज्ञांनी श्री प्रभू बाबांची वाट पाहावी. देवाने देवाची वाट पाहिली. श्री प्रभू बाबांनी आरोगणा केल्यानंतर उच्छिष्ट प्रसाद घेतला. ही शिकवण सर्वज्ञांनी कृतीतून साकार करून आम्हाला एक प्रकारची गुरुप्रतिश्रद्धा, निष्ठा व शिष्यत्व कसे असावे, किती नम्र असावे हे दाखवून दिले. आपणही तो आदर्श व गुरुनिष्ठा जोपासण्याचा प्रयत्न करूया. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आजच्या लीळेचे प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न आहे, श्री चक्रधर स्वामी एकूण किती दिवस दाभेरीला होते? दोन दुसरा प्रश्न आहे, मातंगाने पदार्थांचे किती द्रोण भरून ठेवले होते? तीन तिसरा प्रश्न आहे, खेत्रखाजे या शब्दाचा अर्थ काय? चार चौथा प्रश्न आहे, द्रोणातील पदार्थ पाहून श्री प्रभू बाबा कसे होत असत? पाच पाचवा प्रश्न आहे, दोन्ही देवांचा प्रसाद कोणाला मिळत असे? सहा सहावा प्रश्न आहे, या लीळेत कोणती शिकवण व कोणता आदर्श पाहावयास मिळतो? सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.
दंडवत हो, दंडवत हो, दंडवत हो.